नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या TV सितारे या चॅनलवर. तर आपण आज पाहणार आहोत Virat Anushka यांची लव्ह स्टोरी. Virat Kohli तुम्हाला माहीतच असेल, क्रिकेट क्षेत्रात स्वबळावर त्याने एक वेगळीच प्रतिमा तयार केली आहे. तसेच स्मार्ट असल्यामुळे खूप साऱ्या ॲड्समध्ये देखील तो आपल्याला पाहायला मिळतो. तसेच Anushka Sharma ही बॉलिवूड क्वीन आहे, हिला देखील तुम्ही नक्कीच ओळखत असाल. अनेक बॉलिवूड फिल्म्समध्ये तिने कामे केलेली आहेत आणि बॉलिवूडमध्ये ती एक फेमस ॲक्ट्रेस म्हणून ओळखली जाते. 2013मध्ये Virat आणि Anushka यांची पहिली भेट झाली. Viratला एका शॅम्पूच्या ब्रँडसाठी Anushkaसोबत ॲड करायची होती. ती त्यांची पहिली भेट. यानंतर ते हळूहळू भेटू लागले, त्यांच्यात मैत्री झाली. त्यानंतर दोघे एकमेकांशी सतत संपर्कात राहू लागले. 2014पासून Virat आणि Anushka अनेकदा एकत्र दिसायला लागले. एकदा Viratची एक क्रिकेट मॅच होती आणि Anushkaसुद्धा त्याच्यासोबत आली होती. या क्रिकेट मॅच दरम्यान Viratने Anushkaकडे पाहून एक बॅटने फ्लाइंग किस दिला. या फ्लाइंग किसमुळे ते चाहत्यांच्यासुद्धा चांगलेच चर्चेत आले आणि त्यांच्या नात्याबद्दल चाहत्यांमध्ये चर्चा सुरू झाली. 2015मध्ये या दोघांमध्ये थोडा दुरावा आला, पण लवकरच आपापसातील मतभेद दूर करून ते पुन्हा एकत्र आले. Anushka त्यावेळी करिअरवर फोकस करत होती आणि Virat क्रिकेटवर, पण त्यांनी एकमेकांना नेहमीच सपोर्ट केला. 11 डिसेंबर 2017 रोजी Virat Kohli आणि Anushka Sharma यांनी Italyमध्ये लग्न करून सर्वांना सरप्राईज दिलं. त्यानंतर 2021मध्ये त्यांना पहिली मुलगी झाली, तिचं नाव त्यांनी Vamika ठेवलं आणि 2024मध्ये दुसरा मुलगा झाला, याचं नाव त्यांनी Akaay असं ठेवलं. बॉलिवूडमध्ये ही जोडी पॉवर कपल म्हणून ओळखली जाते. अशी होती Virat Anushka यांची रिअल लव्ह स्टोरी. तर मित्रांनो, तुम्हाला आवडली ना? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या TV सितारे या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसाठी नवीन व्हिडिओमध्ये.